तेव्हापासून माझ्या मनात विचार चालू होता की हे नक्की होत तरी कशामुळे असेल.
रहिमतपूरच्या आदर्श विद्यालयात शिकणारा फक्त तेरा वर्षाचा विद्यार्थी आणि त्याने मांडला एक थरारक नवा सिद्धांत, Vibra-Net Theory. विश्वातील प्रत्येक संवादाचं मूळ म्हणजे स्पंदने. हा विचार एवढ्या लहान वयात मांडून यशराज विजयकुमार जाधव याची इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये निवड झाली आहे. यंगेस्ट थेअरी ऑथर म्हणजेच भारतातील सर्वात कमी वयाचा प्रबंध लेखक हा मान मिळवत यशराजने संपूर्ण महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल केलं आहे. याआधी पाचवीत शिष्यवृत्ती परीक्षेत राज्यात पहिला क्रमांक पटकावणारा हा हुशार विद्यार्थी आज पुन्हा एकदा नवा विक्रम रचतोय. विज्ञान आणि गणिताची गोडी, शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन आणि पालकांचा मोलाचा पाठिंबा याच बळावर यशराजने साध्य केली ही अभूतपूर्व कामगिरी. भारतामधील सर्वात कमी वयाचा प्रबंध लेखक हा मान मिळवत यशराजने सिद्ध केलंय, वय लहान असलं तरी विचार मोठे असू शकतात. ऐका या छोट्या वैज्ञानिकाच्या तोंडून त्याची प्रेरणादायी कहाणी.
नमस्कार, मी यशराज विजयकुमार जाधव, वेळूगावचा रहिवासी असून रहिमतपूर येथे शिक्षण घेत आहे. मी आत्ता सातवीमध्ये शिकत असून आदर्श विद्यालय रहिमतपूर येथे शिक्षण घेत आहे व ज्ञानकुल विद्यासंकुल येथे क्लास करत आहे. एके दिवशी यूट्यूबवरती व्हिडिओ पाहत असताना त्या व्हिडिओमध्ये असे दाखवले होते की ग्रॅव्हिटी हे वस्तूच्या मासवरती अवलंबून असते. परंतु माझ्या मनात प्रश्न आला की जर आपण पाच ग्रॅमची एखादी वस्तू घेतली व पन्नास ग्रॅमची वस्तू घेतली तर ती मासच्या नियमानुसार पन्नास ग्रॅमची वस्तू आधी पडायला पाहिजे, परंतु पाच ग्रॅमची वस्तू व पन्नास ग्रॅमची वस्तू एकत्रच पडते. तेव्हापासून माझ्या मनात विचार चालू होता की हे नक्की होत तरी कशामुळे असेल. मग मी पुस्तकांमध्ये शो शोधलं, ऑनलाईन रिसर्च केली, परंतु मला या प्रश्नाचं उत्तर काही मिळालं नाही. मग मी एके दिवशी विचार करत असताना माझ्या मनात विचार आला की जर प्रत प्रत्येक गोष्ट एका बंधनात कायम अडकलेली असते, तसंच जर पूर्ण जे विश्व आहे ते जर एका नेटमध्ये अडळलेलं असेल तर प्रत्येक गोष्ट ही त्याने आपण सॉल्व करू शकतो. Vibra-Net हे मी त्याला नाव दिले, कारण की ही सर्व संकल्पना आहे ती व्हायब्रेशनल नेटवर्क यावर अवलंबून आहे. व्हायब्रेशनल नेटवर्क म्हणजे पूर्ण विश्वातील एक अदृश्य असं जाळं आहे की ज्या जाळ्यामध्ये सर्व गोष्टी अडकल्या आहेत. जसं की मी आत्ता इथे बोलत आहे व ती गोष्ट तुम्हाला ऐकायला येत आहे, कारण की जर मी इथून बोललो तर ती वेव नेटवर्कमधील वेव पास होऊन ती जी स्पंदने आहेत ते तुम्हाला ऐकायला येत आहेत. जसं की आपण जर लाईट टाकली तर ती लाईट एका सरळ रेषेत जाते, कारण की जे नेट जे नेट आहे ते एका सरळ रेषेत असून पूर्ण विश्वात पसरलेले आहे. जसं की सूर्य हे तारा आहे व त्याची डेन्सिटी पृथ्वीपेक्षा जास्त आहे, म्हणून ते व्हायब व्हायब्रेशनल नेटवर्कमध्ये त्या त्याने आपली जागा खाली निर्माण केली आहे, कारण की त्याची डेन्सिटी जास्त असल्यामुळे त्याचा व्हायब्रेशनल नेटवर्कवर लागणारा फोर्सही जास्त आहे व बा त्याच्या सराउंडिंगला जे ग्रह आहेत ते ग्रह यांची डेन्सिटी त्याच्यापेक्षा जास्त किंवा कमी आहे, म्हणून ती सूर्याभोवती कायम फिरत असतात. कारण की एखादी गोष्टीची डेन्सिटी ही कुठे गेली तरी ती सारखीच असते, म्हणून जे नेट आहे ते नेट हे कायम त्याच स्थितीत असलेले असते. जसं की एक्झाम्पल, आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातो. जर या विश्वात काहीच नाही तर आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रवास करण्यास कुठलीही ताकद लागली किंवा एनर्जी लागली नाही पाहिजे. परंतु जे व्हायब्रानेट आहे ते आपण नकळतपणे पास करत असतो. आपण एका ठिकाणी दुस एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असताना ते नेट आपण पास करतच जात असतो. त्यामुळे ते नेट पास करण्यासाठी आपल्याला ऊर्जा लागते, म्हणून आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाताना आपल्याला ऊर्जा लागते.
नमस्कार, मी विजयकुमार जाधव. आत्ता ज्याची मुलाखत झाली तो यशराज यानं माझं नाव घेताना यशराज विजयकुमार जाधव हे ज्यावेळी घेतलं त्यावेळी मला खरोखर अतिशय आनंद झाला आणि मनसुद्धा भरून आलं. शेवटी मुलं घडवायची असतात ती फक्त शिक्षकांनीच नाही तर त्यात पालकांचा पण सिंहाचा वाटा असावा लागतो. काही गोष्टी पालकांना सोसाव्या लागतात आणि मग त्या गोष्टी मुलाच्या वाट्याला येत नाहीत. तशी पार्श्वभूमी बघितली माझी तर माझे वडील शिक्षण विस्ताराधिकारी म्हणून रिटायर झाले. वेळूसारख्या ग्रामीण भागामध्ये आमचं कुटुंब पहिल्यापासून वास्तव्यास आहे. माझे वडील शिक्षक होते, मी सुद्धा त्याच पेशात काम करतोय. आणि यशराजचं वैशिष्ट्य म्हणजे इयत्ता पहिलीपासून ज्या स्पर्धा परीक्षा झाल्या, मग त्या मंथन असेल, अक्षरगंगा असेल, अभिरूप असेल, ह्या सर्व राज्य लेवलच्या स्पर्धा परीक्षामध्ये यशराजला आम्ही त्याची आवड बघून बसवलं. आणि इयत्ता पहिलीमध्ये मंथन आणि अक्षरगंगा, मंथन या परीक्षेत तो राज्यात दुसरा आला आणि अक्षरगंगा या स्पर्धा परीक्षेत तो राज्यात पहिला आला. आणि त्याच वर्षी आम्हाला असं जाणवलं की हा मुलगा स्पर्धा परीक्षेमध्ये चांगलं करिअर करू शकेल. आणि मग त्याचे त्यावेळचे शिक्षक श्री डांगे सर यांनी त्याच्याकडे विशेष लक्ष दिले. आदर्श विद्यालयाचे प्राचार्य आणि आमचे मित्र अनिल बोधे सर, त्याचबरोबर आदर्श विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष नंदकुमार माने पाटील या सर्वांनी त्याच्याकडे लक्ष दिलं. आणि प्राथमिकमध्ये मग पहिली, दुसरी, तिसरी, चौथी या चारही वर्गामध्ये शिकत असताना स्पर्धा परीक्षा ज्या राज्य लेवलच्या होत्या, अक्षरगंगा असेल, मंथन असेल, अभिरूप असेल, या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये त्यानं राज्यात पहिला, दुसरा आणि तिसरा हे तीनही क्रमांक सलग चार वर्ष पटकावले. त्यानंतर पालक म्हणून आमच्या आणि शिक्षक म्हणून विद्यालयातील सर्वांच्या यशराजकडून अपेक्षा इयत्ता पाचवीमध्ये वाढल्या, कारण या सर्व स्पर्धा परीक्षांचं मुख्य परीक्षा स्कॉलरशिप ही परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा, या शिष्यवृत्ती परीक्षेत त्याच्याकडून सर्वांच्या अपेक्षा होत्या आणि त्यासुद्धा अपेक्षांना त्यानं न्याय दिला. आणि स्कॉलरशिप परीक्षा त्या वर्षी दोनशे अठ्ठ्याण्णव मार्क्सची झाली. दोनशे अठ्ठ्याण्णवपैकी दोनशे नव्वद गुण मिळवून यशराज जाधव हा राज्यात पहिला आला. आणि त्याचं समाधान पालक म्हणून आम्हाला जेवढं झालं तेवढं शिक्षक म्हणून विद्यालयातील सर्व शिक्षकांना झालं. आणि खरोखर त्यावेळी राज्यभरातून जे फोन आले, जे मेसेजेस आले, पेपरमध्ये बातम्या आल्या, या सर्वांनी खरोखर आमच्या कुटुंबाला अतिशय आनंद मिळाला. आणि यशराजचं वैशिष्ट्य म्हणजे तो जास्त वर्गातील इतर मुलांच्यामध्ये कमी मिसळतो, परंतु त्याची आवड आहे विज्ञान आणि गणित या दोन्ही विषयांचा खंड पाचवीपासून श्रीयुत अनिल माने सर असतील, कुलकर्णी मॅडम असतील, सावंत मॅडम असतील, या सर्वांनी त्याच्याकडून स्पर्धा परीक्षेची तयारी केली आणि राज्यामध्ये पहिलं किंवा दुसरं येण्याची परंपरा इयत्ता सहावीमध्ये त्यानं चालू ठेवली. यावर्षी इयत्ता सातवीत आहे. आता सातवीत शिकत असताना फाउंडेशनचे तो क्लास करतोय, I I T फाउंडेशनचे. त्याचबरोबर ते करत असताना त्याला विज्ञान ह्या विषयाची आवड असल्यामुळे ते यूट्यूबवरती युनिव्हर्समधल्या अनेक गोष्टी, घटना किंवा नासामध्ये नवीन घडलेल्या घटना असतील, इस्रोच्या नवीन घडलेल्या घटना असतील, यामध्ये तो सातत्यानं तो अपडेट राहतो. नवीन काय घडतंय ते विज्ञानात तो पाहतो आणि ते पाहत असताना इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स या संस्थेनं की या संस्थेसाठी त्याने एक प्रबंध लिहिला आणि त्या प्रबंधाची निवड या भारत देशातील सर्वात तरुण यंगेस्ट थिअरी ऑथर म्हणजे सर्वात तरुण प्रबंध लेखक म्हणून त्याची निवड झाली आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये त्याची नोंद झाली. ही घटना आमच्या कुटुंबासाठी, एक पालक म्हणून आमच्यासाठी आणि ज्या शिक्षकांनी त्याला घडवलं त्या विद्यालयातील सर्व शिक्षकांसाठी अभिमानास्पद अशी बाब आहे. आणि याची प्रेरणा खरोखर तो घेऊन भविष्यात विज्ञान ह्या विषयात अशीच प्रगती करेल याबद्दल आमच्या मनात कोणतंही दुमत नाही. आता यशराजचं वय लहान आहे, त्याच्याबरोबरचे इतर मुलं आहेत, म्हणजे रहिमतपूरमध्ये शिकतायत, आमच्या वेळूमध्ये शिकतायत, पंचक्रोशीतील प्रत्येक गावातील प्रत्येक शाळेमध्ये शिकणारी मुलं आहेत. पहिलीपासून ते दहावीपर्यंतची हा जर वयोगट धरला तरी स्वामी विवेकानंदांचं शिकण्याबद्दलचं एक मत असं होतं की आमच्या भारतीय संस्कृती जगात श्रेष्ठ का आहे, तर शिकणं म्हणजे आम्ही माणसांचं मन आतून उमलत राहणं. ही गोष्ट उमलण्याचं वय असणारी ही मुलं आहेत आणि ते उमलण्याची क्रिया ही नैसर्गिक होते आणि त्या नैसर्गिक क्रियेनुसार ती उमलली पाहिजेत. पालकांनी जास्त फोर्स स्वतःची स्वप्न मुलांच्यावरती अजिबात लादले नाही पाहिजेत. मुलांची जी आवड आहे त्या त्या आवडीची स्पेस त्यांना दिली पाहिजे आणि त्या आवडीनुसार त्यांना त्यासाठी लागणाऱ्या ज्या सुविधा असतील त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. प्रत्येकाची आवड काहींची खेळामध्ये असेल, काहींची इतर गोष्टीमध्ये आवड असेल, काहींची संगीत या कला प्रकारात असेल, काही ड्रॉइंगमध्ये असतील. तर त्या त्या आवडीतील क्षेत्रामध्ये जसे सचिन तेंडुलकर फक्त दहावीपर्यंत शिकले, परंतु क्रिकेटचं देवत्व प्राप्त झालेला क्रिकेटपटू म्हणून सचिन तेंडुलकर उदयाला आले. म्हणजे ही नैसर्गिक जी प्रत्येकाला परमेश्वरानं काहीतरी दिलेलं आहे त्या नैसर्गिक बाबीचा शोध प्रत्येक पालकांनी आपल्या मुलातून घेतला पाहिजे आणि ती उमलण्याची क्रिया जशी नॅचरल नैसर्गिक होते त्या प्रकारचं त्या मुलांना उमलू दिलं पाहिजे. आणि पालकांनी थोडीशी आपल्यावरती पण जबाबदारी दिली पाहिजे. समाज समाजाची जबाबदारी पार पडतो, पालक म्हणून आपण जबाबदारी पार पाडली पाहिजे आणि आपल्या मुलांच्या वाढीकडे बारकाईने लक्ष देऊन आपली कोणतीही मतं त्यांच्यावरती न लादता त्यांच्या आवडीनं, त्यांच्या कलानं या शिक्षणाकडे जर बघितलं किंवा प्रत्येक निवडलेल्या क्षेत्राकडे बघितलं तर तो मुलगा त्यामधला माइलस्टोन ठरेल. काहीतरी कुटुंबासाठी नाही, त्याच्या स्वतःच्या जीवनासाठी, त्या कुटुंबासाठी, त्या शाळेसाठी तो एक मैलाचा दगड ठरेल, यात कोणतीही शंका नाही.